लय चालतंय.
छान आहे.
हा हा
मिरचीची बघितली, आता ही बघतो की. वा, अहो घरचं तिखट आहे.
हा
ही प्युअर मसाला सगळा
हां
हां
तुमचा चौदा सोळा मसाले
बर.
हां
एक नंबर खरेदी करतो. चांगल्या क्वालिटीचे मसाले आणूनच तिखट करायचं.
हम्म.
बर बर बर.
घरगुती म्हणजे घरगुती द्यायचं.
हां हां
होय की.
देठं काढायला एका बाईला पंचवीस रुपये मजुरी देतो किलोला, तर देठं काढूनच.
हम्म.
आणि तेजा मिरचीशिवाय मिरची वापरत नाही.
होय.
हां.
खार बी घालतो का?
ही खार नाही, ही एक आयडिया केली आहे.
हां.
दही मिरचू म्हणजे प्रसिद्ध आहे, पुण्याला लई चालते दही मिरचू.
बर बर बर. हां.
ही दही मिरचू केले.
होय. म्हणजे हे कसं हे करायचं?
ही फक्त फ्राय करायचं आणि खायचं,
बर.
एक नंबर टेस्ट लागते.
हम्म.
बघा या बघा, ही लई चालते.
छान आहे, बेस्ट आहे.
हां आबा मिरची खायला कडकच.
अजून
हा हा लय भारी लागायला हा.
हा, आई दही मिरची आहे. हा, आणि मग आहे.
अजून अजून कच्ची खायला तुम्ही, फ्राय करून कुठं खायला.
हा
भारी आहे की मग ही.
हां,
हा
सगळ्या प्रकारचा मसाला आहे बघा. कांदा, तुमचा कांदा वगैरे आता काय तिखटाला कांदा लागते,
हा
हो होय, मस्त लागायली की.
कांदा स्टॉक करून हां फ्राय केल्यावर तर लई नंबर एक लागते.
तिखट नाही काय नाही, जिरा वगैरे टाकला नाही.
मग हा मसाला असते सगळं, हे करून स्वच्छ धुवून मसाला लावून दही टाकून
हां टेस्टच आली की तोंडाला एकदम. ते आपण हे खा म्हणजे मिरची खायला असं वाटेना सुद्धा झालं.
नाही नाही.
मस्त की राव.
या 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 पण हे कांदा एकदाच फ चिरून वाळवून उन्हात कडक करून ठेवायचं.
हां हां
काळ्या तिखटाला कांदा वापरावा.
हां काय हे विक्रीसाठी आहे का?
ही एवढंच कांदा आहे. नाही नाही, आपल्या मसाल्यासाठी, विक्रीला परवडत नाही.
हां हां
पन्नास किलोच्या पिशवीत फक्त पाच किलो कांदा होते वाळून.
हां खरं.
कांदा वाळून
मसाल्यासाठी म्हणजे तुम्ही घरगुती प्युअर एकदम गावरान सगळं म्हणायचं.
हां, गावना गावरान म्हणजे गावरानच, घरचंच.
होय की होय की.
तिखटाचा नादच करायचा नाही. काळं तिखट क्वालिटी तर क्वालिटीच
हां
हो, छान
एकच नंबर बघूनच शिवायले. हा
छान आहे.
नाही द्यायचं तर क्वालिटीच द्यायची.
होय की. बघा बरं आबा टेस्ट ह्याची बी एकदा.
बघतो की ते दही मिरचीची बघितली, आता ही बघतो
बघा बघा हाय.
हां
की. वा, अहो घरचं तिखट आहे.
हा मग घरचंच की, घरगुती म्हणल्यावर काय.
का तिखट आहे? हा कांडी नाही द्या आता.
हा हां हां
कांडी नाही दिली.
बेस्ट आहे, बेस्ट.
आणि मिरची काय असते काय?
आबा, तुम्ही मटणाची टेस्ट सांगता, तिखटं सुद्धा खाऊन दाखवा लागला.
हा. हा, मग आहेच तसं ती.
बघा मिरची मिरची
हां.
हा मग.
कसली आहे?
बघितली की.
बघितली ती बिडगी बघितली.
मग मग
लय मस्त हा.
या की मसाले बघा एक सगळे.
चला की बघू की चला.
तुम्ही काय दुसरी मसाले घेता एकदा मटण ह्याचं खाल्ल्यावर.
हा.
ही सुहाना मसाल्यासारखा गरम मसाला, पंधरा ते सोळा मसाले एकत्र करून भाजून तयार केलेला मसाला.
बर. बर.
त्याचा वास बघा.
काय मसाला आहे!
हं. थांबा, मला बी घेऊ दे की वास.
बघा की.
हा, घ्या घ्या की.
हा बा.
हा.
घर म्हणजे त्या मसाला पुडीच्या वरचं भारी वाटायला की पण.
आहे.
काहीच गरजच नाही ह्याच्यात, कुठला कलर नाही, केमिकल नाही.
हा, होय की.
एक नंबर स्वतः भाजून स्वतः केलेलं.
होय की.
ही कांदा लसूण मसाला.
हां, म्हणजे आम्ही पुढे विकत घेतो ती घ्यायची गरज नाही म्हणायचं.
काहीच काहीच गरज नाही तुम्हाला, दुकानातली पुडी घ्यायची गरजच नाही. आणि विशेष म्हणजे विदाऊट केमिकल सगळं.
हा बा, टेस्ट लय भारी आहे की राव ह्याची. हं?
लय जोरात.
नुसतं मसाला खायला म्हणल्यावर आपण बघा ही कसं असेल क्वालिटी ह्याची.
ही धने पावडर एक नंबर भाजून धने, चांगल्या क्वालिटीची धने भाजून केलेली पावडर.
हम्म. हम्म. घरगुती.
हा, तुमच्या पुडीचा असा वास येते धन्याचा.
घरगुती. येत नाही, येत नाही, येत नाही.
ही एक नंबर धने पावडर.
हम्म.
हेच बनविल्यावर ताजा समजेन.
होय की.
आणि हे रस्सा वाटण म्हणून आहे.
बर.
हे चार ते पाच कडधान्य आहेत ह्याच्यात आणि बाकीचा मसाले आहेत, खडा मसाला.
बर बर. म्हणजे आळून ती भाजी म्हणायची ह्यानं, का नाही?
एक नंबर रस्सा, रस्स्याला एक नंबर, फक्त थोडं टा टाकलं एक नंबर रस्सा.
हां हां. बर.
काळं तिखट तर आपलं फेवरेटच आहे.
हां. होय की.
चटणी बघा खाऊन,
ही शेंग चटणी,
हम्म.
चटणी खावा निक्के किती खाचाल बघा, नुसते भाकर लागत नाही.
सोला सोलापूरची. हा, सोलापूरसारखी.
सोलापूर शेंग चटणीला फिक्की, ही आपली घरी काढलेली चटणी आहे.
हा बाल दे, हा बाल दे टेस्टला, आम्हाला काय नाही, खरी टेस्ट तिकडे कळते.
<laughs>
काय शेंगा चटणी आहे, लय जोरात.
हा हा
तेव्हा ती भाकरी चटणी आणि भाकरी जर पाऊस लागला
हा
ए निवांत कडक भाकरी चटणी जर दही झालं
बास नादच करत नाही.
हा
हा.
जेवणच नंबर एक.
हा.
हे लाल तिखट,
श्रावण महिन्यात आबा.
हम्म.
हे लाल तिखट
कलर पण कलरच आहे बघा तुझा.
कलर म्हणजे तेजा मिरचीशिवाय मिरचीच नाही.
होय की.
मिरची एक नंबर वापरली तरच कलर राहते.
होय की.
आणि देठं काढल्याशिवाय मी तयार करीत नाही.
हा हा.
चटणी न्या जावा कवा तरी येऊन,
देठं काढून स्वच्छ सगळे हे करूनच करायचं.
शेंगदाणे चटणी नेली का गरजच नाही तुम्हाला कालवण खायची.
होय की.
आणि बारीक पाऊस यावा आणि कडक भाकरी चटणी न्यावी, बास त्यानं फुले झालं पाहिजे, धाब्यावर जायचीच गरज नाही त्याला.
हा हा. गरज नाही. हा, मग ह्याचे पॉकेट वगैरे बनवता का तुम्ही कसे?
हा पाकिट बनवतोय. आता काय सुरू झाले, दुकानदार मागा लागली, ह्या अशा क्वालिटीचं पाकिट करतो.
बर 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 बर.
हे
काळा तिखट एस एम व्ही.
काळं तिखट हे असे असे बारके बारके छोटे छोटे पाऊच दुकानात ठेवायला दुकानदार घ्यायला लागले.
हम्म. बरोबर बरोबर.
हे पोरं नेते ते पार्ट्याला.
त्याचं त्यांना हे चाललंय आणि पार्टीला सारखंच एक किलोचं मटण काय म्हणले की एक किलोचंच त्याचं बरोबर
हां, ते
मसाला
बरोबर
जजमेंट.
संपूर्ण.
हे असे पाऊच ह्याच्यात आहे ते.
बरं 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 म्हणजे दुकानात ठेवायला. बरं, कितीला पाऊच देता हे?
हे दुकानदाराला हे दहा रुपयाला पाऊच एक.
बरं.
अशी म हे काळ्या तिखटाचं पाऊच, गरम मसाल्याचं पाऊच, रस्सा वाटणचं पाऊच आणि कांदा लसूण मसाला आणि धने पावडर, ह्याचे असे पाऊच दिले, मसालाच लागत नाही दुसरा कसलाच.
हम्म. हम्म. प्रत्येकाचं पाऊच बनवलं का तुम्ही? बरं. होय की, होय की. आबा, हा, कसा वाटला मसाला?
हम्म. लय भारी मसाला आहे, खाऊन बघितलं.
हा हा
आ ती दह्यातली मिरची सुद्धा तिखट नाही.
हा
आ, लय भारी आहे.
नाही.
हाय लय जोरात.
तुम्ही कच्ची खाल्ली, फ्राय
हा
हा,
फ्राय करून खावा, एकदा फ्राय करून खावा मग
हा. बर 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 बर.
नक्कीच नक्की.
बघा. आणि मसाल्याची तर कुठलाही मसाला तुम्ही एनी टाइम वापरून बघा.
होय, चवच वेगळी आहे.
नाही, आपल्या मराठी माणसाने व्यवसाय चालू केलेला आहे.
हा.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही ऑनलाईन तुम्ही त्यांना मसाला मागू शकता.
जरूर जरूर.
कुरिअरच्या स्वरूपामध्ये तुम्हाला घरपोच मसाला हे पोच करतील. तुमचा पत्ता वगैरे यांना सांगितला तर तुम्ही एकदा मोबाईल नंबर यांना सांगा आणि मी पण ह्या मसाले उद्योगचा पत्ता आणि मोबाईल नंबर जो आहे तो मी कमेंटमध्ये तुम्हाला आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
कुरिअर
तुम्ही फक्त एकदा टेस्ट करा आणि मग नंतर सांगा की बाबा कशा पद्धतीने जी टेस्ट आहे आणि तुम्ही मसाला ऑर्डर करू शकता. तुमचा मोबाईल नंबर तुम्ही पण एकदा सांगा, मी पण सांगतो, पत्ता सांगा पूर्ण.
एस एम ही मसाले गृह उद्योग, आरळी बुद्रुक, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
आणि मोबाईल नंबर माझा चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणचाळीस चौतीस अडोतीस या मोबाईलवर संपर्क करा. ऑनलाईन पाहिजे असेल, ऑनलाईन तुम्हाला पोच करायची तरतूद आहे माझ्याकडे.
तर नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या. आपल्या मराठी माणसाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा आणि गावरान खावा, है नाही?
हा.
गावर हां नाही, कसल्याही पद्धतीचं नाही.
बिगर केमिकल, कलर केमिकल अजिबात नाही, ह्याची गॅरंटी.
तुम्ही येऊन समक्ष बघून, कारण आता मी व्हिडिओमध्ये तर ह्यांनी सगळं दाखवलेलंच आहे, तर ह्याला जास्त काय सांगायची गरज नाही. प्युअर गावरान.
प्युअर गावरान आणि घरगुती द्यायचं,
होय की, बरोबर आहे.
तळमळ हीच आहे.
तर बघा तुम्ही एकदा भेट द्या, एकदा यांचा मसाला मागून बघा आणि ऑर्डर देऊन बघा, टेस्ट बघा आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला मसाला कसा वाटला. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.